T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. पवार साहेबांबद्दल त्यांना बऱ्याच काही गोष्टी माहिती असतील तर त्यांनी पवार साहेबांची साथ सोडली नसती. दादा पलीकडे महायुतीसोबत हे सर्वांनाच माहिती आहे. आमच्यासाठी विचार आणि लोक महत्त्वाचे आहेत, म्हणून आम्ही लढत आहोत. या दोन लढतीमधून तिकडून पैसा, ताकद, दबावतंत्र मोठ्या प्रमाणात असणार आहे. इथे सामान्य नागरिक, स्वाभिमानी लोक आणि आम्ही आणि पवार साहेब एका बाजूने लढत आहेत. चार जूनला कळेल पैशाची ताकद मोठी का लोकशाहीची ताकद मोठी, असं म्हणत आमदार रोहित पवारांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांवर निशाणा साधलाय. आमदार रोहित पवार बारामती दौऱ्यावर असून त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. विद्यमान खासदारांना सेल्फी काढण्याशिवाय दुसरं काही काम नाही, अशी टीका उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केली होती. याबाबत रोहित पवारांना विचारलं असता ते म्हणाले की अजितदादांची पूर्वीची भाषणे काढावी लागतील. त्या भाषणांमध्ये ते स्वतः म्हणाले आहेत की सुप्रियाताईंचे कार्य खूप मोठं आहे, चांगलं आहे, केंद्रामध्ये त्यांच्या शब्दाला महत्त्व आहे. हे सर्व यापूर्वी दादा बोलत आहेत. मात्र आता ते भूमिका बदलत असतील तर बदललेले दादा आम्ही बघितले नाही. पूर्वीचे आम्हाला माहिती असणारे दादा वीस वीस हजारांची सभा गाजवायचे, मात्र आता भाजपकडे गेलेले दादा पाच पाच सहा सहा लोकांच्या बैठका घेत आहेत. आता काय मोठं काय छोटं यापेक्षा भाजपने त्यांचीही परिस्थिती केली आहे. आम्ही त्यांना हेच सांगत होतो की तुम्ही मोठे नेते आहात, तुम्ही महाराष्ट्रात फिरलं पाहिजे. मात्र भाजपने त्यांना लोकल नेता म्हणून बनवलं आहे, त्यामुळे त्यांना मधून मधून टेन्शन येत असावं, असं ते म्हणाले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.